नमस्कार मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलोय Sheti Mitraच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे मी उदय लाड करतो खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये सध्याच्या कंडिशनला किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये सध्याच्या कंडिशनला किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा आणि सोयाबीनच्या शिल्लक साठ्याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. जर या महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला करा या ठिकाणी एकदा लाईक व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला करा शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की संपूर्ण देशामध्ये सध्याच्या कंडिशनला किती आहे सोयाबीनचा शिल्लक साठा, या शिल्लक साठ्याचा भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो परिणाम. चला या महत्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर यंदाच्या वर्षाचा विचार केला तर यंदाच्या वर्षी सोपाच्या मते संपूर्ण देशामध्ये सोयाबीनचं उत्पादन हे 126 लाख टनांच्या आसपास झाले. जर 15 ऑक्टोबरचा विचार केला तर तेव्हापासून आतापर्यंत जवळपास 6 महिने उलटून गेली आणि आतापर्यंत खुल्या बाजारात सोयाबीनची जी विक्री झाली ती तब्बल 76 लाख टनांच्या आसपास आणि सरकारने केलेली खरेदी 19 लाख टन. 76 प्लस 19 याचा विचार केला तर आतापर्यंत शेतकऱ्याकडून बाजारात आलेलं सोयाबीन हे 95 लाख टन आहे. जर आपण 126 लाख टनातून 95 लाख टन आवक बाजूला केली तर सध्याच्या कंडिशनला 31 लाख टन सोयाबीनचा शिल्लक साठा आहे. आता ह्या 31 लाख टनामध्ये जर सरकारची 19 लाख टन मिसळले तर 50 लाख टन सोयाबीनचा शिल्लक साठा आहे. हा जो साठा आहे तुलनेनं कमी, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मे महिन्यापासून भविष्यात चीन मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोया तेल, सोयाबीन याची आयात करताना दिसू शकतो आणि याच्यामुळे सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मे महिन्यापासून प्रचंड तफावत दिसू शकते.
आणि याच्यामुळे जो सोयाबीनचा दर सध्या 4100 ते 4400 दरम्यान, हा जर दर मला वाटते 4500ला ओलांडून पुढे गेला तर आश्चर्य वाटायला नको. हां, 5000 होईल न होईल ही जरी गोष्ट अपेक्षित नाही धरली तरी 4500चा भाव मोकळा भेटणार आहे. मग 4500चा दर तुम्हाला येत्या 15-20 दिवसात मिळाल, तिथं सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती मात्र घ्या, ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपल्याला 100% मिळू शकतो. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी आता कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आपला आवडला आहे त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्यास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र आपल्या आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे, कास्तकार बांधवाचे आणि बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.